आम्हाला भरपूर प्रतिसाद दिला आहे बंदला उत्कृष्ट पाठिंबा दिला आहे सरकारला एवढंच म्हणणं आहे आज म्हणूनच आता या वर्षामध्ये सावल्या उपोषणाला बसले आहेत आज त्यांचा पाचवा दिवस आहे त्यांची प्रकृती खालावली असल्या कारणाने आज हे धाराशिव बंदचं आव्हान केलं होतं आणि त्याला धाराशिव शहरवाशांनी भरपूर प्रतिसाद पण दिलेला आहे पण या नालायक सरकारला जाग कधी येणार आहे हेच बोलायचं आहे आम्हाला बा टी व्हीमध्ये काही दिवसापूर्वी बातम्या येत होत्या की सतरा सप्टेंबरला कमीत कमी हैदराबाद गॅजेट तर लागू करतील म्हणून पण सतरा सप्टेंबर होऊन जर गेलं तरी पण आणखीन हैदराबाद गॅजेटचा पण काही विषय नाही आणि आरक्षणाचा तर विषय लांबत राहिला आता मराठा समाजाची कुठंतरी आता सहनशीलता संपत आलेली आहे आणि याच्यामध्ये जर काही उग्र झालं तर याची सर्वस्वी जबाबदारी ही राज्य सरकारची असेल प्रशासनाची असेल एवढंच समस्त धाराशिवकरांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे या ठिकाणी आपण पाहताय संपूर्ण जिल्हा कडकडीत बंद आहे सर्व शाळांच्या आमच्या आव्हानाला सर्व शाळांनी प्रतिसाद दिला आहे त्यांनी शाळा सोडून दिलेल्या आहेत या ठिकाणी आपण धाराशिवमध्ये पाहतोय कडकडीत असा बंद आहे आद दादांचं हे या वर्षातलं सहावं आंदोलन आहे उपोषण आहे त्यांच्या या आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस हो आहे त्यांची परिस्थिती बघता त्यांची जी आत्ता त्यांची तब्येत अत्यंत खालवली आहे त्या खालावलेल्या तब्येतीकडे बघून आमच्या भावना खूप हळूहळू व्यक्त होत आहे मराठा समाजाच्या भावना उग्र होत आहेत आता तरी सरकारने थांबावं आता तरी त्यांनी मराठा आरक्षणाचा निर्णय लवकरात लवकर मार्गी लावा हीच आमची मागणी आहे नंतर यानंतर ही मागणी खूप आक्रमक स्वरूपाने आम्ही इथून पुढे आम्ही मान्य करू काय नेमकी मराठा आरक्षणाला आरक्षण दिलेलं आहे नेमकी मागणी काय मराठा समाजास ओबीसी अंतर्गत पन्नास टक्क्याच्या आतूनच मराठा समाजास आरक्षण मिळावा हीच आमची मागणी आहे आम्हाला इतर तुम्ही काय देताय तुम्ही लाडकी बहीण देत आहे लाडका भाऊ देताय आम्हाला का देता त्याची काही देणं गेलं नाही तुम्ही हैदराबाद गॅजेटचा विषय आहे मुंबई गॅजेटचा विषय आहे कोल्हापूर गॅजेटचा विषय आहे या सर्व गॅजेटमधून मराठा समाजास आरक्षण मिळावा ओबीसी अंत आतूनच मधूनच मराठा समाजास आरक्षण मिळावं हीच आमची मागणी आहे हीच मनोज मागणी आहे आणि मनोजदादाच्या मागणीसाठी मागणीसाठीच आम्ही त्यांना पाठिंबा द्यायसाठी आज आम्ही दहाक्ष बंद केलेला आहे